नमस्कार मित्रांनो, सर्व कसे मस्त मजेमध्ये आहात. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवण्यामागचं कारण म्हणजे असं आहे, कितीतरी दिवस आपण आपला ब्लॉग बनवला नव्हता, त्याच्यामुळे चला बनवूया आज ब्लॉग. मित्रांनो, असं आहे आपली शेती आणि मस्त मध्ये असं चारा वगैरे आलेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो,
चला ना मित्रांनो,
चारा असा आलेला आहे. तर मित्रांनो, असं काहीतरी वेगळाच रोग पडला आहे बघा आपला चाऱ्यावर.
बघा
तर याच्यासाठी नियंत्रणासाठी काहीतरी करावं लागेल आपल्याला. सध्या असे पानं व्हायला लागले कडा कडा बरं का, असं वगैरे मधामध्ये हे थोडं तिखे वगैरे आहे.
आता मित्रांनो, आता मी चल्या शेताला, पण आता मस्त चल्या त्याला अंदर झाल्या,
आणि इकडं मस्त मजेत असं आमचे बालगोपाळ आहेत, नंबर एक वाणाचं असं.
नाही.
तर मित्रांनो, बरेच दिवस झाला आपला ब्लॉग आला नव्हता, कारण की ब्लॉग बनवण्याचा काय आपला मूड नव्हता. तर म्हणलं बरेच दिवस झाला ब्लॉग आला नाही, चला आज ब्लॉग बनवून घेऊया. असा आहे आपल्या इकडे चारा, आपण पेरलं तेव्हा कसं होतं आणि आता कसं आहे बघा, किती मोठा झाला आहे आपला चारा इकडं. आणि इकडे विहीर आहे, विहिरीतलं पाणी पण सध्या कमी व्हायला लागलं. इकडं सोलार वगैरे आहे, आपले सोलार आहे, असं सोलार बघा, हे आहे सोलार रिडिंग मीटर. आणि इकडं होती आपली कोथिंबीर बरी का, तर आपलं कोथिंबीर अशी पूर्णपणे अशी राह झालेली आहे. आमचे बालगोपाळ मित्रमंडळी असे आहेत.
मित्रांनो, आम्ही आता
हम्म, आणि तर इथं मस्त आता इकडे असा चारा झाला आहे मित्रांनो आपला.
इकडं तिकडं बघायला उड्या माराय
अगं आता आपलं कोथिंबीरला असं पूर्णपणे फुलं लागलेत मित्रांनो, पूर्णपणे असे फुलं लागले. तिथं कडाला मेथी आहे, मेथीला आता शेंगा वगैरे लागलं.
म्हटलं तर एवढ्या लांब आहे.
तर आता इकडं कोथिंबीरला असं पूर्णपणे फुलं आलेत. तर मित्रांनो, हे कसं झालंय, इकडं फुल वगैरे लागले असं. हे म्हणजे हे आपण इथली नेली होती अगोदर, म्हणजे तुरळीक जे काही शिल्लक मागं राहिली होती ती अशी राहून गेली आणि इकडे हिला फुलं लागले सगळे. आपले इथं चारा म्हैस चारा खाता आहे इकडं. आणि मेथीला असं पूर्णपणे मित्रांनो असे शेंगा वगैरे लागल्यात. म्हणलं चला आता विकायची नाही, बी धरायचं, बी धरायचं. बी धरलं की मित्रांनो असं पूर्णपणे याला फुलं वगैरे शेंगा वगैरे लागल्यात मेथीला.
मला आता मी पातळ बसवतो मग तिच्या. म्हटलं आता मित्रांनो, आता आम्ही मस्त आल्या शेताला अंदर तर आले आता.
अहो काही शेंगा अशा आहेत हा. शेंगा वगैरे अशा लागल्यात बघा मित्रांनो मेथीला आपल्या. आणि इकडे अशी बाजरी पण आली आहे जोमामध्ये. इकडे कुठं बाजरी कुठं आली कुठं नाही आली,
आता
पण चारा मित्रांनो असा बराच मोठा झालाय बरं का आपला. आता इकडे जे आहे इकडे जे आहे ते असं पूर्णपणे बाजरीचं आहे मित्रांनो. आता इकडं
अरे मित्रांनो,
बाजरी लागली इकडं कुठं कुठं लागली आहे बाजरी
मित्रांनो बोला चला मित्रांनो, मित्रांनो आता
इकडं असं मस्तपैकी बाजरीचं असं धाट लागलं का. अरे हो का ते हाय करायला लागला तुम्हाला. हाय मित्रांनो, नमस्कार.
हाय मित्रांनो,
आमच्या चॅनलला सबस्क्रायबर करा, सबस्क्रायबर लाईक करा,
लाईक करो मित्रांनो, लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हाँ लाईक करो, सबस्क्राइबर करो, हमारे चॅनल को आगे से आगे बढ़ाओ. हाँ अरे आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा.
आमच्या चॅनलला जास्त जास्त सपोर्ट करा, सपोर्ट करायला विसरू नका.
हा बघा मित्रांनो, अशी आमची पूर्ण अशी पार्टी आहे इकडं. आणि चारा वगैरे असं लागला इकडे बघा. आता याला बघा बाजरी वगैरे लागली, पण ती काय बाजरी आपल्याला खाय नाही भेटणार. ती भेटणार तर आपल्या ह्या सगुणेला, या सगुणेला खायला भेटणार आहे बाजरी आपल्या या सगुणेला, आपल्याला नाही भेटणार आहे. जेवढं काही चारा आहे ना इकडलं हे पूर्ण, हे पूर्ण चारा हे आपल्या सगुणेला खायला भेटणार आहे, आपल्याला नाही भेटणार आहे. आपल्याला जे खायचं होतं ते तिथं राहिलेच, त्याला शेंगा लागून गेल्यात. आणि कोथिंबीर होती ते विकली, आपण घरी पण खाल्ली, अजून बरीच आहे खाण्यासाठी.
आलो मित्रांनो,
इकडे चारा आहे बघा, इकडे बाजरी वगैरे लागली असं. आणि आता हे थोड्या दिवसामध्ये आपल्या याला कणस कणस लागलेत. आणि अरे जा ती, ए ती आली, जा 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 तिकडे आपली जा जा खाते ती, तिच्यासाठी आहे, पण आता नाही, नंतर मोठं झाल्यावर हान. तर मित्रांनो ही होती कोथिंबीर आपण खातोय आणि अजून बरीच आहे खाण्यासाठी. कधी मध्ये आपल्या घरगुती चालतंय. आता कुठून विकतो ना विकत आणायची गरज नाही आपल्याला कोथिंबीरची. आता कुठलं कुठलं घेतलं म्हणजे आपली भाजी भागते या भाजीचं, म्हणजे कुठलं स्वयंपाकाचं भागतंय या कोथिंबीरवर, एवढ्या कोथिंबीरवर. आणि मस्तपैकी मित्रांनो किती मस्त असं शिवार असा हालत आहे. आणि हॉब्रिडचे पानं, टाळक्याचे पानं वगैरे असं किती मस्त हालत आहेत. इकडं बाजरीचे वगैरे किती नंबर एक असं वाहनाचं हालत आहे. इकडं आपला विहीर आहे कोपऱ्यामध्ये, विहिरीच्या अलीकडं आपण असं लावलेलं आहे इकडं झाडं वगैरे काही बाई. आणि इकडं असं मस्तपैकी आपली मंडळी इकडं आहे, गेली म्हैस हाणायला. तर मित्रांनो आता इकडं चारा आहे असं कोथिंबीर काढली नाही हे हे. तर मित्रांनो हा एक सांगण्याचा मुद्दा मला माहिती आहे, अं, तुम्ही सांगा की हे झाड कशाचं आहे. हे एकच एवढ्या एवढ्या शेतामध्ये, एवढ्या कोथिंबीरमध्ये, एवढ्या या सगळ्या याच्यामध्ये मित्रांनो फक्त आता हे एकच झाड उठलेलं आहे. झाड घ्यायचं आहे मला कमेंट करून नक्की सांग बरं का. हे झाड आहे तरी कशाचं? मी बरेच दिवस झालं म्हणतो एक काय असं झाड आहे. हा सूर्यफूल, हा सही आहे, तुम्ही सूर्यफूल जे म्हणता ते सही आहे, पण सूर्यफुलाला हे असं चारी बाजूने इतके बोंड नसतात.
हे जे आहे या प्रत्येक पानाच्या प्रत्येक टप्प्यावर आता हे असं आहे बघा, हे या प्रत्येक पानाच्या टप्प्यावरती असं असतंय का कुठं, असं पानाच्या प्रत्येक टप्प्यावर आता हे आहे. समजा मग हे सूर्यफूल आहे का काय आहे कमेंट करून मला सांगा नक्की. Thank you, bye, धन्यवाद मित्रांनो. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आणि माझ्या चॅनलला जरूर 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 आगे से आगे सपोर्ट करा आणि पुढं पुढं ढकला आणि जास्तीत जास्त आपलं चॅनल शेअर करा मित्रांनो. Thank you.